दिवाळीच्या उजेडात झळकला स्वराज्याचा अभिमान. बदलापूरमध्ये पुन्हा एकदा शिवप्रेमींसाठी आनंदाची बातमी. शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपशहर प्रमुख अभिजित साळवी यांच्या नेतृत्वाखाली भव्य किल्ले स्पर्धा वर्ष तिसरे सुरू होत आहे. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर इतिहास आणि संस्कृतीचा संगम घडवणारी ही किल्ले स्पर्धा 2025-26 या वर्षासाठी खास ठरणार आहे. मराठी संस्कृती, शिवचरित्र आणि स्वराज्याचा अभिमान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा यामागचा हेतू आहे. पहिला क्रमांक 5000, दुसरा 3000 आणि तिसरा 2000 रुपयांचे पारितोषिक, तर खास श्रीमंत शिवाजी महाराज स्मारकाची प्रतिकृती बनवणाऱ्यास 11,000चे विशेष बक्षीस देण्यात येणार आहे. किल्ले दर्शनाचे दिवस: शनिवार 1 नोव्हेंबर 2025. स्थानिक बालमावळ्यांसाठी आणि सर्व शिवप्रेमींसाठी ही एक प्रेरणादायी संधी. जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रतिनिधी पर्णवी मोहिते, Badlapur News Channel, Badlapur.
तर नमस्कार, आपण बदलापूर न्यूजच्या माध्यमातून वेगवेगळे विषय घेत असतो. तर आज आपण शिवसेना उपशहर प्रमुख अभिजित साळवी यांच्या माध्यमातून किल्ले स्पर्धेचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आपण दादांची काही म्हणजे किल्ले स्पर्धा कोणत्या प्रकारची असणार आहे ते आपण आज जाणून घेणार आहोत. तर माझा पहिला प्रश्न असेल की हे आपलं वर्ष तिसरं वर्ष आहे आणि भव्य किल्ले स्पर्धेचं आयोजन शिवसेना शहर प्रमुख व श्री वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपशहर प्रमुख अभिजित साळवी यांच्या नेतृत्वात दिवाळी निमित्त भव्य किल्ले स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर ह्याची थोडक्यात रूपरेषा काय आहे?
सर्वप्रथम तुमच्या माध्यमातून जोडणाऱ्या सर्व नागरिकांना मी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आणि यंदाचं हे तिसरं वर्ष आहे. आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख श्री वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या प्रेरणेतून आम्ही एक किल्ले स्पर्धा राबवत आहोत. आणि विशेष म्हणजे या किल्ले स्पर्धेसाठी गेल्या वर्षीच्या तुलनेने या वर्षी अधिक प्रतिसाद आम्हाला मिळतोय. समोरून आम्हाला कॉन्टॅक्ट येत आहे आणि साहजिकच त्याच्यामुळे आम्हाला पण खूप भरून येतं की आज एवढ्या लोकांचा आम्हाला सहभाग या प्रत्येक गोष्टीसाठी मिळतोय. आणि या वर्षी या किल्ले स्पर्धेचं विशेष आकर्षण म्हणून गांधीनगर येथील जे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांचं जे स्मारक आहे त्याचं प्रतिबिंब जे बनवतील चांगल्या पद्धतीने त्यांच्यासाठी विशेष पारितोषिक आम्ही 11,000 रोख रक्कम आणि प्लस एक आकर्षक ट्रॉफी म्हणून देणार आहे. या व्यतिरिक्त प्रथम 3 क्रमांकासाठी 5,000, 3,000 आणि 2,000 ही रोख रक्कम आम्ही ठेवलेली आहे. शिवाय या वर्षी आम्ही या वॉर्डमधील जे स्पर्धक सहभागी होतील त्या सर्व स्पर्धकांना आम्ही किल्ले सिंहगड येथे किल्ले दर्शनासाठी नेणार आहोत.
घेऊन जाणार आहे.
हा.
तर माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला की असं बदलापूरमध्ये असं वेगळे पण तुमच्या किल्ले स्पर्धेमध्ये काय आहे, हे थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगा आणि प्रेक्षकांना काय आवाहन कराल या माध्यमातून?
आता वेगळेपण म्हणजे काय की किल्ले स्पर्धा हे खूप ठिकाणी चालूच असतात, त्याच्यावरती तुम्ही कॅश प्राईज पण देता, पारितोषिक पण देत असतात. पण त्या व्यतिरिक्त मला एक म्हणजे एक राजकारणी सोडून मला एक महाराजांचा एक मावळा म्हणून मला एक वाटतं की आज अनेक लोक जे आहेत मुलं, ती त्यांच्याकडे पैसा वगैरे आहे, परंतु त्यांना ते किल्ल्यांवरती पण कधी जाता येत नाही. ते गोवा वगैरे अशा ठिकाणी फिरायला जातील पण महाराजांचे गड किल्ले त्यांना कधी बघण्यात येत नाही. म्हणून मी एक या किल्ले स्पर्धेच्या रूपाने मी एक हे केले की आपल्या वॉर्डमधील जे पण लहान मुलं आहेत त्यांना आपल्या किल्ल्यांवरती वेगवेगळ्या दरवर्षी वेगवेगळ्या किल्ल्यांवरती घेऊन त्यांना किल्ल्यांबद्दल माहिती आणि तेथून प्रत्यक्ष तो महाराजांचा किल्ला पाहता यावं यासाठी प्रयत्न करतोय.
तर खूप चांगल्या पद्धतीने म्हणजे किंवा महाराजांची प्रेरणा किंवा त्यांच्या मार्गदर्शनातून काहीतरी चांगला इतिहास दाखवण्याचा प्रयत्न दादा करत असतात. तर दादा एक शिवभक्त म्हणून आणि एक तुम्ही असे वेगवेगळे विषय घेत असतात, सामाजिक माध्यमातून वेगवेगळ्या लोकांपर्यंत पोचत असतात, तर तुम्ही काय संदेश द्याल ह्या किल्ले स्पर्धेतून आणि काय आव्हान कराल अजून किल्ले स्पर्धक आपल्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी?
या आपल्या माध्यमातून मी त्यांना असंच आवाहन करेन की ही जी आपली किल्ले स्पर्धा आहे, आपण जी मुलं किल्ले बनवतो, आता मला आठवतंय की आमच्या गावामध्ये प्रत्येक घरामध्ये आम्ही किल्ले बनवायचे मुलं, परंतु आता या बदलापूर हे शहर हे झपाट्याने वाढत चाललंय आणि इथे आता ती घरं कमी होऊन आपण फ्लॅटमध्ये राहायला लागलोय.
बरोबर,
तर त्यामुळे ना इथे ती किल्ले स्पर्धा जी बनवतो मुलं किल्ले ती कमी आहे प्रमाण, परंतु एक मला प्राऊडली वाटतं की आज जेव्हापासून आपण एक किल्ले स्पर्धा आयोजन करायला लागलो तेव्हापासून या किल्ल्यांची संख्या वाढायला लागलेली आहे आणि त्यांना त्याबद्दल म्हणजे आकर्षण वाटतं.
वाढायला लागले, बरोबर.
म्हणजे यावर्षी तर मला एक बरं वाटतं की स्वतः ती मुलं यायला लागली आणि आम्हाला विचारते यावेळी आपण कुठल्या किल्ल्यांवरती जायचंय, तर मग त्या प्रेरणेने तरी ते किल्ले बनवायला लागले आणि मला खूप बरं वाटतं त्याच्यात.
किल्ला जायचं. या वर्षी कोणता किल्ला तुम्ही निवडलाय भेट देण्यासाठी?
किल्ले सिंहगड, सिंहगड.
किल्ले सिंहगड. अच्छा, तर दादांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. दादांच्या ह्या उपक्रमामध्ये सर्व स्पर्धकांनी भाग घ्यावा आणि ह्या सिंहगड या मोहिमेत सर्व स्पर्धकांनी आपली नोंदणी करावी आणि सिंहगड जाऊन एकदा नक्की बघावं, एवढंच मी सांगतो. तर असेच नवनवीन विषय आणि नवनवीन विषय मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, त्यासाठी पाहत राहा बदलापूर न्यूज. धन्यवाद.
धन्यवाद.